नमस्कार, मी सीमा, Maze smart kitchen तुमचे स्वागत आहे. तर चला आज आपण बघूया काळ्या तिळाची चटणी. तीळ हे उष्ण असतात पण थंडीच्या दिवसात ते खूप लाभदायक असतात. तर जेवताना आपल्याला चटपटीत तोंडी लावायला काही ना काही हवंच असतं, त्याच्यामुळं आपल्याला दोन घास जास्त जातात. त्याच्यामुळं आपण कोणती ना कोणती chutney बनवत असतो. आज मी काळ्या तिळाची chutney बनवते आहे. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे बघा, मी पाववाटी काळे तीळ घेतलेले आहेत. हे काळे गावरान तीळ आहेत. हे तीळ चवीला खूप छान असते ते. तर आता मी पहिल्यांदा काय करते, हे तीळ स्वच्छ निवडून घेते आणि नंतर आपण हे तीळ भाजून घेऊया.
तर बघा, मी गॅसवर कढई ठेवली आणि गॅसची आच एकदम लो ठेवलेली आहे, कारण आपल्याला एकदम लो फ्लेमवरच तीळ भाजून घ्यायचे आहेत. तर आता मी तीळ ह्याच्यात घालते आणि तीळ भाजायला काही जास्त उशीर लागत नाही, त्याच्यामुळं मंद आचेवर तीळ भाजून घ्यायचे, चांगले खमंग भाजले जातात. गॅस जर जास्त वाढवला ना तर तीळ करपत्यात, मग चटणीला सगळा करपट असा वास येतो आणि तीळ नुसते उडत्यात चटचट. हे असं बघा, मंद आचेवर नुसती कढई कडक होऊन द्यायची आणि मग टाकायचे तीळ. तीळ भाजले की लगेच आपल्याला कलर पण चेंज झालेला दिसतो आणि थोडा सुगंध पण येतो तीळ भाजलेल्याचा. तीळ असे तडतड उडले का नाही की चांगले भाजलेले असतात. आता मी गॅस बंद करते आणि ताटात ओतून घेते सगळं.
आता आपण हे तीळ जरा थंड होऊन देऊयात आणि मग मिक्सरला बारीक करूया. तीळ आता थंड झाल्यात, मी इथं मिक्सरच्या भांड्यात काढून घेतल्यात आणि त्याच्यात मी एक चमचा जिरे घातल्यात. जिरे मी कच्चेच घातल्यात कारण कच्च्या जिऱ्यांची चव पण खूप छान असते. आणि इथं मी एक गड्डी लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. 2 चमचे मी मिर्च पावडर घेतली. मी काश्मीरी मिर्च पावडर घेतली कारण तिखटपणा नको आहे, ह्याच्यासाठी मी काश्मीरी मिर्च पावडर घेतली. तुम्हाला तिखटपणा पाहिजे असल्यास तुम्ही दुसरी मिर्च पावडर किंवा लाल मिरच्या घालू शकता. आणि अर्धा चमचा मी मीठ घातले. आता आपण हे सगळं मिक्सर चालू बंद चालू बंद करत फिरवून घेऊया आणि याची chutney बनवूया. काय करायचं, आपल्याला जर चांगली chutney तेलकट अशी हवी असली ना तर मिक्सरऐवजी आपण खलबत्त्यात कुटून घ्यायचं. खलबत्त्यात chutney कुटलेली त्याची चव पण वेगळीच असते आणि ती रुचकर लागते एकदम, आणि असा त्याला अंगचाच तेलकटपणा येतो, आपल्याला त्याच्यात तेल वगैरे काही घ्यावं लागत नाही. तर मी आता सध्या तर मिक्सरलाच केलेली आहे. तर बघा, मी chutney अशा प्रकारे मिक्सरला बारीक केलेली आहे. जास्त पण बारीक नाही केली आणि जास्त पण अशी मोठी दरदरी नाही ठेवली. तर आता ही मिक्सरमध्ये बनवल्यामुळं chutney बघा कशी एकदम अशी सुट्टी सुट्टी झालेली आहे, एकदम अशी भुरभुरी झालेली आहे. ही chutney जर आपण खलबत्त्यात बनवली असती ना तर एकदम अशी तेलकट झाली असती आणि चटणीचे असे मुटके झालेले असते. ही पण chutney छान आहे बघा.